श्री गणेशाय नमः. आज मी तुम्हाला टाकाऊतून टिकाऊ याविषयी एक गोष्ट सांगणार आहे की या गोष्टीत म्हणजे कोकणातील समुद्र किनारे आहेत, तर त्या कोकणातील समुद्रकिनारी हे कजेर आढळते. तर म्हणजे टाकाऊतून टिकाऊ कजेर. तर विशेषतः समुद्राला उधाण म्हणजे भरती आली की 4 तासाच्या अंतराने ओहोटी आणि भरतीच्या लाटांसमवेत किनारी किनारी त्याच्या लाटांसमवेत किनारी असलेला जो काट्याकुट्यांनी रचलेला समुद्री कचऱ्याचा ढीग दिसतो, त्याला कोकणातील लोक, विशेष करून किनारी राहणारे रहिवासी त्यास कजेर असे बोलतात. महिन्यातून 2 वेळा हा कचरा मोठ्या प्रमाणात हमखास समुद्रकिनारी येतोच येतो. त्याचा ढीग साचलेला अधूनमधून दिसतोच, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला पूर्ण दर्या भरती असते. उधाणाचा जोर तसा कधी जास्त कधी कमी असू शकतो. केव्हा जेव्हा समुद्र शांत असतो किंवा दिसतो तेव्हा वरवर जरी लाटांचा उफाळ कमी असला तरी पाण्याचा फैलाव वाढतो. त्यास ग्रामीण बोलीत पाण्याचा करंट असे म्हणतात. त्यामुळे भरतीच्या लाटांनी किनारी वाहून आलेला कचरा हा कुठे ना कुठेतरी पुळणीत ढकलून देण्याचे काम या एरवी शांत दिसणाऱ्या लाटा सहज करून जातात. कोकणात यास खोचक बोलीत एक मस्त म्हण आहे की इधर की उखली उदर को ढकली, मी बाय मोकळी के मोकळी. परत ऐका, इधर की उखली उदर को ढकली, मी बाय मोकळी के मोकळी. अमावास्येला सूर्यास्त होताना समुद्र बराचसा बाहेर गेलेला दिसतो.
लकाकणारी पुळण सूर्यप्रकाशात मुक्त श्वास घेत असते. तेव्हा जर किनाऱ्यावर पायी चालत गेलो की समुद्रातली दडलेली अनेक देखणी शिल्पं पुळणीत समुद्री मातीला पुळण म्हणतात. अर्धी चिकटून दिसतात. एरवी हौशी लोकांचा हा विरंगुळा असतो. पोकळीच्या सुपारी विहिरीतून ही शिल्पं गोळा केली जातात. शिवाय ओल्या पुळणीवर काही तरुण जोडपी आपापली नावे लिहितात, नक्षीकाम करतात. अगदीच लाडावलेली प्रेयसी आपल्या प्रेमीला विचारते, हे रेतीत कोरलेलं माझं नाव किती काळ टिकणार? प्रेमी हसतो व लगेच आठवलेला उर्दू शेर चिकटवतो, रेत पे लिखा नाम भला कब तक टिका है? हे ऐकताच खोलवर गेलेल्या समुद्रापर्यंत आपल्या दृष्टी नेत प्रेमिका कसल्यातरी भावनिक विचारात डुंबून जाते. इथवर समुद्राने स्वच्छ धुवून ठेवलेल्या पुळणीत अनवाणी चालताना मन खरंच खूप रमतं, वेळ मजेत जातो. पण जसजसे आपण वाळलेल्या पुळणीकडे येऊ लागतो तसतसा समुद्र कचऱ्याचा तो ढीग पुळणीत अर्धवटच गाडला गेलेला दिसतो. बारीक निरीक्षण केल्यावर त्यामध्ये प्रामुख्याने दिसतात त्या बारीक पण टणक अशा काठ्या, ग्रामीण बोलीत काटक्या. खाजण रातनातील खारफुटीची गळून गेलेली फांदी शेवटी लाटेसमवेत किनारा गाठतेच. त्यातच मच्छीमारांनी बोटीतून टाकून दिलेली फाटकी जाळं असतात. त्याशिवाय काचेच्या बाटल्या, नको असलेला प्लास्टिकचा जमावडा, इस्पितळात वापरून उचलेल्या निकामी सलाईनच्या पिशव्या, फायबरचे गूच, रबरी चपला आणि असं बरंच काही असतं, ज्यास कचरा समजून जलसमाधी दिली जाते. पण समुद्र आपल्या गर्भात काहीच ठेवत नाही. सव्याच किनारी नेऊन ठेवतो. त्यातच वाहून आलेल्या लाकडी फळ्या, कड्या, नारळी सोवळी आणि प्रत्यक्षात नारळ ही वाहून त्या ढिगाऱ्यात जाऊन दडलेले असतात. एकदा तर चक्क नवीन चपलांचा खच किनारी लागला होता. अनेकांनी तो उचलून आपापल्याला होतोय का ते पाहण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने सर्व चपला एकाच पायाच्या निघाल्या आणि फॉरेनच्या हवाई चप्पल साऱ्यांनाच चक्क लल्ल करून गेल्या. कझेर तशी दोन प्रकारची असते, हे पुस्तकी ज्ञान नव्हे तर प्रत्यक्षात पाहिलेलं, अनुभवलेलं आहे. पावसाळ्यात 2 ते 3 वेळा नदीला आऊर म्हणजे पूर येतोच. डोंगराळ उतारावरून येणाऱ्या पाण्यासमवेत रानातला कचराही वाहून येतो. तो कजेर येऊन पुळणीत अडकली की त्याचा अन्न शिजवण्यास चांगला उपयोग होतो. पण मान्सूनव्यतिरिक्त किनाऱ्यावर वाहून आलेली कजेर ही खारट असते. कालांतराने त्यावर साचलेलं मीठही दिसतं. त्या कजरीचा उपयोग गारव्यात शेकोटी पेटवण्यासाठी म्हणून केला जातो. घराशेजारी मच्छर पळवण्यासाठी म्हणूनही या कजेरीचा उपयोग होतो, ज्यामध्ये चिमूटभर लोबान टाकल्यास परिसर सुगंधित होतो. असंच एकदा समुद्रकिनारी पुळणीत नेहमीप्रमाणे एकटाच बसलो होतो. तासाभरावर तिन्हीसांजेची वेळ होणार होती म्हणून पाण्यात जावं का याच विचारात होतो की अचानकपणे गावातील एक व्यक्ती खांद्यावर सिमेंटच्या बोरीत काहीतरी घेऊन येताना दिसली. थकल्यामुळे कदाचित माझ्याच समोर येऊन बसली. हनीफ बाबा त्याचे नाव. माणूस मोलमजुरी करून कौटुंबिक गाडा चालवणारा जफाकश माणूस. फुकटची चौकशी करण्यात काय उपयोग? इतक्यात तोच बोलू लागला, तुला ठाव हाय बेरीत काय हाय? ओळख पाहू. मी हसलो. कामावरचे कपडे, मळकट दाढी, समोरचे दात फाटके, पार मोकळे झालेले. धड त्याला हसताही येईना, शब्दांनी आकार देत बोलताही येईना. माझ्याकडे बघता बघता तो बोरीतून एकेक वस्तू काढून दाखवू लागला. इम्पोर्टेड वस्तू, बाटल्या, घरगुती प्लास्टिकच्या अनेक अशा टाकाऊ वस्तू, फायबरच्या टाकाऊ वस्तू, ॲल्युमिनियमची नासलेली भांडी असा बराचसा ओळखीचा खजिना त्याने काढून दाखवला. ते सगळं पाहून मला सुचेना, मी प्रतिक्रिया काय द्यावी? तरीही त्यास अगदीच वाईट वाटू नये म्हणून सहजपणे विचारून, हे घरी नेऊन तू काय करणार? हीच तर गंमत आहे. माझी जगण्याची पद्धत फार वेगळी आहे. अशा अनेक टाकाऊ वस्तू मला कजेरीत सापडतात. शोधल्याशिवाय नाही कळणार काय आहे त्या कचऱ्यात. अशा मौलिक वस्तू महिन्याभरात गोळा करून थेट भंगारवाल्यास विकणार. त्या पैशातून माझं महिन्याचं वीजबिल भरून टाकतो. ही आहे माझी जगण्याची पद्धत. कशी वाटली? हनीफ बाबा हा मोलमजुरी करून कौटुंबिक प्रपंच चालवणारा अवलिया खरंच. डोक्यालिटी वापरून वीजबिल भरण्याचे जबाबदारीचे काम तोही अशा मेहनतीने पूर्ण करत होता. शिवाय कजेरसुद्धा तो उचलून घरच्या आवश्यक घेऊन जायचा. यामुळे घरातील इंधनाची बचत तो करत होता. शिवाय उधाणामुळे किनारी आलेला कचराही स्वच्छ करत होता. महागडी पुस्तकं, शैक्षणिक क्रॅश कोर्सेस, नानाविध जगण्याच्या अनेक कला सर्वांनाच जमत असतील, पण ग्रामीण भागातील जिद्दी लोकांकडून बरंच काही शिकता येतं जे पुस्तकात लिहिलेलं नसेल. क्रॅश कोर्सच्या कोणत्याही सिलॅबसमध्ये हे तर निश्चितच नसेल. जगणं एक कला आहे. टाकाऊतून टिकाऊ ही कला सगळ्यांनाच जमते असं नाही, पण ज्याला जमते त्याचं गुणगान झालंच पाहिजे. जगणे ही एक कला आहे आणि आनंदाने जगणे ही एक कला आहे.
सदा खुश रहना ये परमेश्वर की सर्वोत्तपरी then है. शुभं भवंतु.